नमस्कार, मी राहुल इंगळे सर्वांचं आपल्या MAULI K S K या चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मंडळी, जसं की आपण परवाला सांगितलं होतं की आपण जे आहे आपला नेक्स्टचा येणारा जो व्हिडिओ आहे तो आपण जातीविषयी माहिती देणारा व्हिडिओ आपण या ठिकाणी करणार आहोत. तर आपण जे आहे या, या ठिकाणी गोडाऊनला आलेलो आहोत, तर त्यानुसार सर्व जी काही माहिती आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. नवीन आलेल्या जाती कुठल्या आहेत, जुन्या जाती कुठल्या आहेत, कुठल्या जमिनीमध्ये कुठली जात करायची आणि कशा पद्धतीने त्याचं नियोजन करायचं, जमिनीची निवड असेल आणि जमिनीच्या निवडीनुसार कुठली जात आपण वापरायला पाहिजे ह्या विषयीचा आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मंडळी, सविस्तर बघा आणि व्हिडिओ मुद्दामच मोठा होणार आहे, कारण प्रत्येक व्हरायटी जी आहे, प्रत्येक जात जे आहे ते आपण त्यानुसार सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर देणार आहोत. रिअलमध्ये जे काय आहे व्हरायटी, जशा पद्धतीने त्याचं बियाणं दाखवणं असेल, सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आपण प्रॉपर या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहेत, जेणेकरून आपल्याला व्हरायटी जी आहे किंवा बियाण्याची निवड करताना आपली फसवणूक होऊ नये आणि आपण चुकू नये, त्यामुळं हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. चला तर आपण सुरुवात करूयात. मंडळी, या ठिकाणी जे आहे या सर्व व्हरायटी आपल्याकडं या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी पॅकेजिंग देखील चालू आहे, जे काही पाहिजेत आपल्याकडे संपूर्ण व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. त्या व्हरायटीनुसार आपण सुरुवात करतोय. सर्वांना माहीतच आहे की ज्या काही सुरुवातीला व्हरायटीज होत्या त्यामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की वाघा, ब्राझील वाघ्या, डायमंड आणि वरुण ह्या तीन ते चार व्हरायटीची सगळ्या आपल्या शेतकऱ्यांना माहिती होती. ठीक आहे, आता ज्या काही नवीन व्हरायटी आल्या त्या नवीन व्हरायटी कशा पद्धतीने आहेत, कुठल्या कुठल्या व्हरायटी आल्या हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर प्रथमतः सर्वांना सांगू इच्छितो, सर्वांच्या ओळखीची जी असणारी व्हरायटी आहे ही वरुण आहे. हे पाहू शकता बियाणं, ही जी आहे हे वरुण व्हरायटी आहे. यामध्ये जे आहे या बियाण्यावर काळे काळे स्पॉट त्या ठिकाणी दिसतात. संपूर्ण बियाणं जे आहे ते काळ्या कलर मध्ये म्हणजे बियाण्यावर काळी छटा त्या ठिकाणी दिसते आणि सर्वांना माहित आहे ह्याचं उत्पादन देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या ठिकाणी घेतलेलं आहे. ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी हलक्या जमिनीमध्ये चांगल्या स्वरूपाची येते आणि सर्वात महत्त्वाचं जे काही नवीन शेतकरी आपले करणार आहेत आणि ज्यांच्याकडे हलकी जमीन आहे, मुरमाड जमीन आहे, त्यांना रेकमेंडेड व्हरायटी जी आहे ती वरुण आहे. वरुण व्हरायटी पाण्याचा ताण सहन करते, विशेष म्हणजे कमी पाण्यामध्ये येऊ शकते आणि हलक्या रानावर. जे नवीन शेतकरी करणार आहेत त्यांना प्रायोगिक तत्वावर एक दोन एकर करून बघायला हरकत नाही असं मी म्हणेन. ही झाली वरुण. दुसरी जी आहे सर्वांच्या परिचयातली मागच्या वर्षी चालणारी, हा जो आहे हा वाघ्या म्हणजेच जी आर बी नऊशे दोन फुले राजमा, जे काही राहुरी कृषी विद्यापीठ पर सॉरी राहुरी कृषी विद्यापीठनं जे काही विकसित केलेली व्हरायटी आहे फुले राजमा नावानं जी येते ही आहे जी आर बी नऊशे दोन.
याचं जे आहे ह्याला आपण देशी वाघ्या म्हणतो शेतकरी भाषेमध्ये. यामध्ये जे आहे बियाण्यावर हलकी गुलाबी छटा त्या ठिकाणी दिसते आणि हे बियाणं जे आहे हे सेम वरुण सारखंच बियाणं, फक्त याच्यावर जे आहे लाल छटा त्या ठिकाणी दिसते. अशा पद्धतीने आपण हे ओळखायचंय. वरुण जरी पेरणी केली आणि देशी वाघ्या जरी पेरणी केली, कुठली व्हरायटी घेतली तर तीस किलो बियाणं आपल्याला मंडळी एकरी पेरणी करायची. ही हा ही जी व्हरायटी आहे हे आपल्याला मध्यम ते काळ्या जमिनीमध्ये आपण देशी वाघ्याची त्या ठिकाणी पेरणी किंवा लागवड करू शकता. एकरी जे आहे बियाणं तीस किलोच्या प्रमाणामध्ये आपल्याला पेरायचंय. तर यामध्ये जे आहे याला मात्र पाणी जे आहे सेन्सिटिव्ह कमी असल्यामुळे थोडंफार पाणी कमी जास्त जरी झालं तरी आपण सुरुवातीच्या नियोजनामध्ये हे जे आहेत नवीन शेतकऱ्यांसाठी जास्त भावाची किंवा जास्त उत्पादनाचे, कमी उत्पादन पण जास्त भाव जर पाहिजे असेल तर आपण देशी वाघ्याची त्या ठिकाणी निवड करू शकतो. ठीक आहे. नंतरची जी व्हरायटी आहे आपल्यापाशी ही आहे डायमंड, जी की सर्वांच्याच परिचयातली. याचा जो आहे रंग हा एकदम जांभळा रंग, गडद जांभळा या कलरमध्ये येते. ही जी आहे याचं देखील आपल्याला पेरणी करत असताना तीस किलोचाच बियाण्याचा वापर करायचा आहे. ही मात्र आपल्याला प्युअर काळ्या जमिनीमध्ये उत्तम निचरा होणारी आणि काळ्या रंगाच्या प्युअर काळी जे आहे चांगल्या दर्जाच्या जमिनीमध्ये या ठिकाणी याचं उत्पादन घ्यायचंय. त्यासाठी पाण्याची उपलब्धता तुमच्याकडे असणं शंभर टक्के महत्वाचं आहे आणि जमीन काळीची असणं या ठिकाणी महत्वाचं आहे. तर त्यानुसार ही देखील व्हरायटी जी आहे तर मागच्या वर्षी जे आहे ते आपण रेकमेंडेड केल्यानुसार किंवा मागच्या दोन तीन वर्षापासून जे जे शेतकऱ्यांचं मार्गदर्शन किंवा शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे किंवा शेतकऱ्यांना जे दिलेले आपण व्हरायटी होते त्यानुसार वरूनचं हायली चौदा क्विंटल पर्यंत उत्पादन घेणारे शेतकरी आहेत आपल्याकडं. जो काही देशी वाघ आहे ह्याचं नऊ ते दहा क्विंटल पर्यंत उत्पादन घेतलेलं आहे. जो काही डायमंड आहे हा डायमंड देखील आठ ते नऊ क्विंटल पर्यंत उत्पादन, दहा क्विंटल पर्यंत उत्पादन घेतलेले शेतकरी त्या ठिकाणी आहेत. तर ह्या तीन व्हरायटी ज्या आहेत हलकं किंवा मध्यम भारी जमीन जर असेल आणि कमी त्या ठिकाणी किडे असतील किंवा इतर रोगांना बळी पडणारे, ह्या तीन व्हरायटी ह्या जुन्या त्या ठिकाणी आपण सांगतो. आता सर्वात महत्वाचं जे काही सर्वांचं कन्फ्युजन होतं की नवीन व्हरायटी आता आलेल्या कुठल्या आहेत. नवीन व्हरायटीमध्ये जे आहे ही जी आहे ही ब्राझील वाघ्या, हा जो आहे हा ब्राझील वाघ्या, ही जी व्हरायटी आहे पूर्ण काश्मीर साईडची उत्तर भारतातील व्हरायटी. याच्यावर जे आहे पाहू शकता आपण एकदम गडद गुलाबी छटा जे आहे ते आपल्याला बियाण्यावर पाहायला मिळते. यामध्ये शेतकरी मित्रांनो कन्फ्युजन होऊ शकतं, कारण देशी आणि ब्राझील यामध्ये जास्त मोठा फरक नाही. ह्याला मात्र जे आहे पाण्याची उपलब्धता ही चांगली लागते, जमीन देखील मध्यम ते भारी जमिनीमध्येच ह्याचं रेकमेंडेशन आहे. तीस किलोचंच बियाणं आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे. भावाच्या मार्फत किंवा भाव जर असेल किंवा इतर याला देखील मार्केटला भाव चांगला राहतो. पण भावाचं जसं की आपण पाठीमागच्या देखील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की भाव जे आहेत हे काही कुणाच्या हातातले नाहीत किंवा कोणीही त्यावर आज बोलू शकत नाही. पण ही जी आहे ज्याच्याकडे पाण्याची उपलब्धता आणि जमीन चांगल्या प्रतीची आहे त्यांनी ब्राझील वाघ्याचं उत्पादन घेऊ शकतो. पुढची जी व्हरायटी आहे हा ही आहे पिंक चायना. ही देखील उत्तर भारतीय काश्मीरी कडलीच काश्मीर कडलीच व्हरायटी. यामध्ये देखील जास्त फरक नाहीये. यामध्ये जे काय आहे बियाण्यावर सुरुवातीला ज्यावेळेस आपण ह्याचं हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस एकदम गडद कलरमध्ये रंगामध्ये या ठिकाणी त्याच्यावर गुलाबी छटा दिसली जाते. यामध्ये आणि देशी वाघ्यामध्ये जास्त एवढा फरक नाही, पण याला जे आहे पिंक चायना, कारण याचा हार्वेस्टिंगच्या वेळेस एकदम गडद कलर त्या ठिकाणी राहतो. याला मात्र जमीन जी आहे ती भारी उत्तम निचऱ्याची त्या ठिकाणी जमीन लागते. दुसरी गोष्ट चालू आहे का? दुसरी गोष्ट जी आहे यासाठी पाण्याची उपलब्धता ही महत्वाची आहे, कारण ही जी आहे व्हरायटी एकदम बागायती व्हरायटीमध्ये त्या ठिकाणी मोडली जाते. त्यामुळं पाणी जर भरपूर प्रमाणामध्ये असेल आणि जमीन जर प्युअर काळीची असेल तर आपण जे आहे पिंक चायनाचं उत्पादन घेऊ शकता किंवा मिडियम. पण त्यामध्ये जर ह्या दोन्ही तिन्ही व्हरायटीची सांगतोय, जर तुमचं नियोजन तंतोतंत असेल, असं नाही की नवीन शेतकऱ्यांनी ह्या व्हरायटी करू नयेत असं मी म्हणत नाही. जर तुम्ही नियोजन व्यवस्थित करत असाल तर कुठलीही व्हरायटी तुम्ही यशस्वीपणे त्याचं उत्पादन घेऊ शकता. शेवटची जी व्हरायटी आहे सगळ्यात मागच्या वर्षी शेवटच्या सीझनला चर्चेमध्ये राहिलेली कुंनीलाल, जे की डायमंड आणि म्हणजेच एच पी आर पस्तीस आणि म्हणजेच त्याला आपण डायमंड म्हणतो, आणि ही आहे कुंनीलाल. हे पाहू शकता या दोन्हीमध्ये एवढाच फरक आहे. यामध्ये देखील आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. जो काही डायमंड येतो तो प्युअर जांभळा रंग त्यामध्ये येतो आणि कुंनीलाल जो आहे तो गुलाबी छटा त्यावर येते. हे या पद्धतीचं या ठिकाणी बियाणं आहे. याला कुंनीलाल असं नाव आपण शेतकरी भाषेमध्ये या ठिकाणी म्हणतो. तर याचं जे आहे मागच्या वर्षी जवळपास तेरा ते चौदा क्विंटल उत्पादन काढणारे शेतकरी त्या ठिकाणी आपल्याकडे आहेत. याला बी मात्र जमीन भारी आणि पाण्याची उपलब्धता असणं महत्वाचं आहे. तीस किलो एकरी बियाणं त्या ठिकाणी आपल्याला करायचंय. तर ह्या तीन व्हरायटी होत्या. आणि कुंनीलाल जे आहे आता मागच्या वर्षी जवळपास भाव देखील त्याला चांगल्या प्रमाणामध्ये राहिलेले आहेत. माझ्या माहितीने नऊ ते दहा हजार रुपये क्विंटलच्या पुढं भाव त्या ठिकाणी राहिलेले. तर या तिन्हीपैकी आपल्या जमीन जशी ह्या सहा व्हरायटी मी दाखवल्यात, म्हणजे कुठली पहिली जी आहे वरुण, दुसरी देशी वाघ्या म्हणजे जी आर बी नऊशे दोन जो की आपण फुले राजमा या नावानं ओळखतो, तिसरी आहे डायमंड म्हणजे की एच पी आर पस्तीस. ह्या तीन जुन्या व्हरायट्यात नवीन व्हरायट्यामध्ये जे आहे सुरुवातीची ब्राझील आहे, दुसरी आहे पिंक चायना आणि ही जी आहे ही कुंनीलाल. तर यानुसार या सहा व्हरायट्यानुसार आपण जे आहे त्यानुसार नियोजन करू शकता. कुठली आणखी अडचण जर वाटत असेल तर तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. बियाणं पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये सर्व व्हरायटी उपलब्ध आहेत. जर तुमच्या त्या ठिकाणी लोकल मार्केटला मिळत असतील घेऊ शकता किंवा आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही एस टी पार्सलच्या मार्फत देखील आपल्याला त्या ठिकाणी आम्ही पोहोच करू शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.